नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee 24 तास आणि Zee 24 तासच्या हॅलो 24 तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण प्रत्येक जण आपल्याला आयुष्यामध्ये सुख, समाधान, समृद्धी लाभावी अशी प्रत्येकाला इच्छा असते आणि त्यासाठी आपण धडपड सुद्धा करत असतो. पण प्रत्येकाला मनाला हवं तसं सुख समाधान मिळतं का, हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे आणि याचं उत्तर अर्थात काही प्रमाणात होय, काही प्रमाणात नाही. तर काळजी करू नका, तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी म्हणूनच या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आलेले आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी, आपलं स्वागत आहे.
साईराम आदेश.
तर आपण आजच्या या विषयाला सुरुवात करणार आहोत, चर्चेलाही सुरुवात करणार आहोत. मात्र त्याआधी श्री माधव गुरुजी यांची एक थोडक्यात ओळख मला आपल्याला पुन्हा एकदा करून द्यायची आहे. Pratibha Astrology रिसर्च सेंटर ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री माधव गुरुजी यांना शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्लीमार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिषांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या 19 वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजी यांनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलंय. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची म्हणजे 350 वर्षांची परंपरा लाभलेली आहे. सूक्ष्म रिडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून नियोजित सुद्धा केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर यात्रा अशा विविध यात्रा वर्षभरामध्ये नियोजित केल्या जातात. स्वतः श्री माधव गुरुजी या यात्रांमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधी सुद्धा यजमानांकडून करवून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर सहज ते मात करू शकतील आणि सुखाचा मार्ग सुद्धा त्यांचा मोकळा होऊ शकतो. श्री माधव गुरुजी यांना पनवेल या सेंटरवरती सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी, तर प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे इथं आपण गुरुजींना भेटू सुद्धा शकता. तसंच गुरुजींचं शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची कर्जत इथं स्वतःची CBSE school सुद्धा आहे. श्री माधव गुरुजी यांची विशेष ओळख मला आपल्याला इथे करून द्यायची, ते म्हणजे ते नर्मदा तटवासी सुद्धा आहेत. ओंकारेश्वरला माधव स्पर्श शक्तीपीठ प्रतिष्ठान नावाचा त्यांचा स्वतःचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार प्रचार करण्याचा हेतू त्यांचा आहे. तसंच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गोमातेच्या सेवेसाठी आणि गोरक्षणासाठी सुद्धा माधव स्पर्शच्या माध्यमातून काम सुरू असतं. चला तर मग आजच्या या चर्चेला आपण सुरुवात करूयात. गुरुजी, आजचा विषय सुद्धा तितका छान आणि महत्वाचा आहे, कारण दिवाळी जवळ येते. प्रत्येकाला सुख, शांती, समाधान लाभू द्या अशा शुभेच्छा आपण दिवाळी दरम्यान अनेकांना देतो. मात्र खरंच या प्रत्यक्षात उतरू शकतात का? आणि मग जर उतराव्यात असं वाटत असेल तर ॲस्ट्रॉलॉजी कशी नेमकी मदत करते?
मॅडम, खूप छान प्रश्न विचारला की अगदी <clears throat> लवकरच आता अश्विन महिन्यामध्येच आपण आहोत आणि दिवाळी लगेच येणार आहे. आणि या दिवाळीच्या दरम्यान म्हणजे की आपल्याला प्रत्येकाला आपण ज्या शुभेच्छा देतो त्या शुभेच्छामध्ये आवर्जून म्हणतो की दीपावली आपल्याला सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जाऊ दे, या आपण सगळेजण शुभेच्छा देत असतो. आणि त्या शुभेच्छा देत असताना या प्रश्नाचं उत्तर या शुभेच्छांमध्येच दडलेलं आहे की दिवाळीच्याच वेळेला आपण प्रामुख्याने या सगळ्याचा उच्चार का करतो किंवा अशा शुभेच्छा का देतो. तर त्याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ज्या वेळेला म्हणजे की रुद्रयामल ग्रंथ भगवान शिवशंकर आणि उमासंहिता म्हणजे की पार्वतीच्या संवादाबरोबर निर्माण झाला आणि पार्वतीच्या मनामधल्या जेवढ्या काही शंका होत्या त्याचं भगवान श्री शंकर त्याप्रमाणे मार्गदर्शन करत होते. आणि शंका निरसन होत असताना पार्वतीने बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या माध्यमातून मग मार्गदर्शन करत असताना भगवान शिवशंकरांनी अनेक निर्मित यंत्रांची सुद्धा माहिती सांगितली. पुढे असं झालं की अगस्ती मुनींना त्यांच्या जीवनामध्ये हाच प्रश्न पडला की मानवाच्या उद्धाराकरता किंवा प्रत्येकाला आयुष्यामध्ये सुखसमृद्धीची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्यांनी काय करावं. आणि मग त्यांनी हा प्रश्न भगवान शिवशंकरांना विचारला. त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी खूप प्रसन्न अंतःकरणाने त्यांना एक यंत्र दिलं म्हणजे, आणि जे यंत्र दिलं ते सुखसमृद्धी यंत्र, जे सुखसमृद्धी नावाचं यंत्र येतं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये. आणि ते ह्याच पिरियडमध्ये म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्येच, म्हणजे ज्यावेळेला त्यांना प्रश्न पडला त्यावेळेला अश्विन महिना होता आणि अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला त्यांना भगवान शिवशंकरांचं दर्शन झालं अगस्ती महामुनींना. आणि अगस्ती महामुनींनी त्यावेळेला हा प्रश्न विचारलेला आहे की सुखसमृद्धी प्राप्त करायची असेल आणि चिरकाळ टिकवून ठेवायची असेल तर त्याच्यामध्ये कसं काय प्राप्त करता येईल. त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी दिवाळीमध्येच म्हणजे अश्विन नक्षत्राच्या पौर्णिमेनंतरच त्यांना हे पूर्णपणे यंत्र दिलं आहे. आणि म्हणून हे यंत्र दिले असल्यामुळे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये या यंत्राचा खूप महिमा आहे. आणि तेव्हापासून या दिवाळीच्या शुभेच्छा आहेत की तुम्हाला सगळ्यांना सुखसमृद्धी, भरभराट आणि आरोग्य लाभू दे. तर हे सातत्यात सत्यात उतरायचं असेल, सत्य म्हणून हे आणायचं असेल तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ह्या यंत्राचा म्हणजे की सर्वात चांगला वापर तुम्ही करून घेऊ शकता. आणि निश्चितपणे या यंत्राची खात्री आहे की त्याच्याने पूर्णपणे तुम्हाला उत्तम आरोग्य तर लाभेलच, याच्याबद्दल सुखसमाधान पण लाभेल.
आता सुख समृद्धी यंत्राविषयी आपण सांगितलं, पण मुळात हे प्राप्त कसं करून घ्यायचं आणि त्याचं महत्त्व सुद्धा थोडंसं आपण सांगू शकाल का?
मॅडम, महत्त्व सांगायचं झालं तर जसं प्रत्येकजण आपण सुखाकरता प्रत्येकजण मेहनत करत असतो किंवा जी काही धावपळ करतो ती सुखाकरता करतो, परंतु सुख मिळतं का? आणि सुख मिळालं तर त्या सुखापासून समाधान मिळतं का? कधी कधी असं आपण काय म्हणतो की ज्यावेळेला चणे असतात ना तेव्हा दात नसतात आणि दात असतात तेव्हा चणे नसतात. म्हणजे सुख ज्यावेळेला उपभोगायला मिळतं ना त्यावेळेला ते उपभोगण्याची आपली परिस्थिती राहिलेली नसते. आणि जेव्हा आपण प्रयत्न करतो की खरोखरी आपल्याला सुखाची आवश्यकता असते त्यावेळेला सुख मिळत नाही, आणि सुख मिळालं तरीसुद्धा समाधान आपल्याला त्याच्यामधनं मिळवता येत नाही, म्हणजे चिरकाल ते टिकवता येत नाही. किंवा अशा काही घटना असतात की ज्या घटनांमुळे पूर्णपणे ते सुख आपल्यापासून जातं. ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरती चर्चा झाली त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी या ठिकाणी पहिल्यांदा यंत्रामध्ये असलेल्या अंकांची ओळख करून दिली. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये काही अशी कॅल्क्युलेशन आहे जी कॅल्क्युलेशन 816 आहेत की ज्याची टोटल जर तुम्ही केली तर ती 15 येते, 15 पुन्हा 6 होतात. दुसरं कॅल्क्युलेशन तर 492, 492ची टोटल पण 6 येते, त्याच्यामध्ये पण 15च येतात. आणि तिसरं येतं 357, या 357मध्ये सुद्धा याच प्रकारे 15 संख्या येते आणि 6 येते. तर याला 15चं यंत्र म्हणून त्यांनी सुखसमृद्धी यंत्र निर्माण केलं. आणि हे सुखसमृद्धी यंत्र कशाप्रकारे सिद्ध करायचं ते अगस्ती महामुनींना सांगितलं.
आता हे सांगत असताना वारंवार ज्यावेळेला अगस्त्य संहितेमध्ये याचा उल्लेख होतो त्यावेळेला अगस्त्य ऋषींनी याच्यावरती केलेला रिसर्च पूर्णपणे की मानवाच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान नक्की का मिळत नाही किंवा त्याच्यामध्ये अशी तफावत का राहते की ज्यावेळेला सुख येतं त्याच्या वेळेलाच काही ना काही दुःख का येतं किंवा अशा अडीअडचणी का येतात की तो सुखाचा उपभोग घेता येत नाही आणि ज्यावेळेला सगळं उपभोगायची वेळ असते त्यावेळेला सुद्धा अशा कठीण प्रसंग असतात की त्याचा उपभोग घेता येत नाही. मग असं त्या माणसाच्या आयुष्यामध्ये का होतं याचा रिसर्च केला त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये 6 समस्या आहेत, ज्या 6 समस्यांमुळे आपल्याला सुख मिळत नाही किंवा सुखाचा उपभोग आपल्याला घेता येत नाही. त्याचं पहिलं कारण त्यांनी सांगितलं की व्यसन. घरामध्ये एखाद्या माणसाला व्यसन असेल तर सगळं मिळालेलं सुख त्या व्यसनामध्ये घालवतो किंवा तो व्यसन करून जे घरामध्ये वागतो त्याच्यामध्ये पैसे आणि बाकी सगळं असून सुद्धा समाधान मिळत नाही, सुख मिळत नाही. दुसरं कारण आहे संगती, की संगतीमधनं तुम्हाला प्रॉब्लेम येतो. आता समजा तुमच्या घरामध्ये सगळं चांगलं आहे, नवरा बायको दोघेही जण काम करतायत, चांगले पैसे कमवत आहेत, ॲप्रिझल होतं का मनासारखं ॲप्रिझल होतं, ऑफिसमध्ये रिस्पेक्ट आहे का रिस्पेक्ट आहे, प्रमोशन मिळतंय का हो प्रमोशन मिळतंय, पोस्ट पण चांगली आहे, एवढं सगळं दोघं जण कमवत आहेत, पण घरी आल्यावर प्रश्न पडतो की अरे आपण मुलाकरता कमवतोय आणि रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत मुलगा घरामध्ये येत नाही आहे, तो त्या मित्रांच्या बरोबर त्याची संगत सुटायला पाहिजे. आता तुम्ही पैसे कमवणार का त्या मुलाची संगत सोडवणार, त्याला संगती करता लागणार. निर्विवाद तुम्ही चांगलं त्याच्यावरती संस्कार केलेले आहेत, परंतु आता तो संगतीच्या आहारी गेला आहे आणि संगतीच्या आहारी गेल्यामुळे नुकसान आहे. तिसरं म्हणजे तुम्ही कितीही प्रौढत्वाने बघा, कुठल्याही फील्डमध्ये बघा, तुम्हाला 100% नजर लागते, 100% शत्रुबाधा तुमच्यापुढे असते. लोक बाधा निर्माण करतातच, कुणालाही कुणाचं चांगलं बघवत नाही, तुम्हाला अनुभव या गोष्टीचा. तर त्याच्याप्रमाणे शत्रुबाधा आपण त्याला म्हणू किंवा नजरबाधा म्हणू किंवा दृष्ट त्याला म्हणू, या प्रकारच्या मार्गाने सुद्धा तुमच्या सुखामध्ये अडचणी निर्माण होतात. चौथं अडचणी निर्माण व्हायचं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे की घरामध्ये आरोग्याची समस्या, की कुणाला आजारपण असेल तर त्या आजारपणामुळे तुम्हाला सुख मिळू शकत नाही, की पैसा कमवून आणताय परंतु हॉस्पिटलमध्ये खर्च होतोय, अगदी तुमच्याकडे मेडिक्लेम आहे म्हणून पैसा खर्च होत नाही आहे, पण त्याच्या पाठीमागे त्या हॉस्पिटलमध्ये जाणं येणं, घरामध्ये एक माणूस आजारी असेल तर अख्खं घर आजारी पडतं आणि मग त्यामुळे निश्चितच तुम्हाला आनंद मिळत नाही. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की घरामध्ये शंका जर असेल तुमच्या मनामध्ये किंवा संशय एकमेकाच्या मनामध्ये असेल तरी सुख आणि पैसा सगळं असून काही उपयोग त्या गोष्टीचा होत नाही. आणि सहावं कारण म्हणजे की तुमच्याकडे कमी असलेला आत्मविश्वास, की जर तुमच्याकडे आत्मविश्वास नसेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीत प्रगती करू शकत नाही. आणि मग या साही गोष्टींवरती मात करण्याकरता हे षष्टकचं यंत्र याला म्हणतात, म्हणजे षष्टीचं यंत्र याला म्हणतात. हे 15 टोटलमध्ये खूप जबरदस्त आहे. म्हणजे मग या 816च्या कॅल्क्युलेशनमध्ये, 492च्या कॅल्क्युलेशनमध्ये, 357च्या कॅल्क्युलेशनमध्ये संपूर्ण कॅल्क्युलेशन ही अगस्ती महर्षींनी समजावून घेतली. आणि मग त्या यंत्राची रचना जी आहे ती रचना केलेलीच होती, ती भगवान शिवशंकरांनी घेतली. आणि मग यंत्र सिद्ध कसं करायचं तर ते अगस्ती संहितेमध्ये येतं. याच्यामध्ये शिवमहिम्न म्हणून एक स्तोत्र आहे, जे शिवमहिम्न स्तोत्रामध्ये पुष्पदंत नावाचा गण आहे की जो पुष्पदंत भगवान शिवशंकरांचा पूर्णपणे म्हणजे की अगदी म्हणतात तसा समर्पित सेवक होता, तो त्यांचा गण होता आणि तो गंधर्व होता आणि तो अडकलेला असताना त्यांनी सुटका होण्याकरता शिवमहिमा स्तोत्र म्हणले, जे खूप जाज्वल्य आणि जागृत आहे. म्हणजे तर त्या यंत्राच्या पाठाने विशिष्ट अशा संख्येने अभिमंत्रित केलेलं असतं आणि शनी महाराजांचे जी कर्माची देवता आहे त्या कर्माच्या देवतेचे असे काही मंत्र आहेत की ज्याच्याने ते खरोखरी प्रसन्न होतात. तर दशरथांनी केलेली स्तुती आहे शनी महाराजांची, कोणस्थ पिंगल वभ्रू कृष्ण रोंदन तोको यमा सौरी शनेश्वरा मंदा पिपला दिन संस्थिता. आणि ह्या मंत्रांनी पूर्णपणे अभिमंत्रित केलेलं असतं. हे यंत्र प्राप्त करण्याकरता तुम्हाला फक्त म्हणजे की कळवायचे किंवा ऑर्डर द्यायचे की हे यंत्र पाहिजे, कारण ह्या यंत्राची अश्विन महिन्याच्या सुरुवातीपासून अगदी घटस्थापनेपासून याच्या सिद्धतेला सुरुवात होते आणि वर्षभर पुरतील एवढी सिद्धता याच्यावरती म्हणजे की त्या एवढ्या सामुग्रीनी यंत्र रेडी करून ठेवलेले असतात का हे वर्षभर पूर्णपणे चालू असतात. याच्याकरता कुठल्याही नावाची किंवा याची आवश्यकता नाही. तुम्ही हे यंत्र स्वतः घरी लावू शकता. याच्या व्यतिरिक्त यंत्र कुणाला गिफ्टही देऊ शकता. आपण शुभेच्छा प्रत्येकाला देतो, परंतु त्या शुभेच्छा दिल्यानंतर बघतो तर पुढच्या दिवाळीला सुद्धा त्याची परिस्थिती तशीच असते. तर त्याच्या परिस्थितीमध्ये बदल घडवायचा असेल तर 100% तुम्ही सुखसमृद्धी यंत्र त्यांच्या नावाने ऑर्डर करा, ज्यांना तुम्हाला गिफ्ट द्यायचे ते त्यांच्या नावाने पूर्णपणे सिद्ध करून आम्ही तुम्हाला देऊ की जे तुम्ही त्यांना गिफ्ट दिल्यानंतर 100% त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी तर येईलच, परंतु भरभराट पण होईल आणि आरोग्यदायी पण ते चांगलं राहतील. मला आवर्जून मॅडम या ठिकाणी एक उदाहरण द्यावंसं वाटतं. आमचे बडेकर म्हणून एक बँकेमधले क्लायंट आहेत आणि दोघेही नवरा बायको एकाच बँकेमध्ये खूप चांगल्या पोस्टवरती आहेत आणि अशा पोस्टवरती काम करत असताना त्यांच्याकडे म्हणजे की त्यांच्या घरी भाऊ आहे त्यांचा लहान, आणि तो अचानक व्यसनाधीन झाला. इतका व्यसनाधीन झाला की सगळं त्याच्या व्यसनामुळे घरामध्ये नुकसान व्हायला लागलं आणि त्यांची बरीचशी प्रॉपर्टी वगैरे जी वडिलोपार्जित होती, त्यांनी स्वतः कमवलेली होती, ती नोकरी धंद्याच्या नावाने सगळी भावाच्या नावावर होती आणि मग त्याच्या वागण्यामुळे ते एवढे डिस्टर्ब झाले आणि मग ही समस्या कुणाला सांगणार. मग एक दिवस त्यांनी मला येऊन सांगितलं की असं असं आहे म्हणून याच्यावर काय करू शकतो, आणि त्यांना सुखसमृद्धी यंत्र दिलं. त्यांना सांगितलं यंत्र फक्त घरामध्ये लावा, बघा काय चमत्कार घडतो. आणि विशेष करून मी त्यांना म्हटलं की त्या भावाच्या रूममध्ये लावा, ज्या रूममध्ये तो मॅक्झिमम टाईम असतो. तर तो त्याच्या बेडरूममध्ये असायचा, त्यांनी त्या बेडरूममध्ये ते यंत्र लावलं आणि 6 महिन्यामध्ये लिटरली तो पूर्णपणे व्यसनातून बाहेर पडला आणि पुन्हा कामधंदा करायला लागला. त्यामुळे म्हणजे की या यंत्राचे मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. अनेक ठिकाणी असे अनुभव घेतलेले आहेत की मुलांमध्ये आणि पालकांमध्ये ज्यावेळेला संवाद नसतो, या यंत्रात निश्चितपणे संवाद प्राप्त होतो. अनेक ठिकाणी असं आहे की पैसे अडकलेले आहेत किंवा वारंवार फसवणूक होते त्यांची आणि त्याच्यामुळे अपव्यय होत आहे, तर त्या प्रत्येक ठिकाणी हे यंत्र लावून त्याचा फायदा झालेला आहे. आणि निश्चितपणे अगस्त्य संहितेमध्ये जेवढं सांगितलेलं आहे तर प्रॉपरली अश्विन महिन्याच्या म्हणजे की घटस्थापनेपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत याच्यावरती पूर्णपणे सोपस्कार चालू असतात. तुम्ही 100% हे यंत्र स्वतःकरता घेऊ शकता. ह्याला तुमची राशी किंवा दुसरं काही बघायची आवश्यकता नाही. दुसरं म्हणजे की ज्यांना ज्यांना तुम्ही शुभेच्छा देता, म्हणजे प्रत्येकाचं ज्याचं भलं व्हावं म्हणून तुम्हाला वाटतंय, तर तुम्ही 100% त्याला ते गिफ्ट करू शकता. हे यंत्र घरामध्ये लावल्यावर जेवढा लाभ होतो तेवढाच लाभ कोणी गिफ्ट दिलेला असेल आणि तुम्ही लावलं तर त्याचा आणखीन प्रमाणामध्ये लाभ होतो. तर निश्चितपणे ज्यांच्या आयुष्यामध्ये खरोखरी सुखसमृद्धी आणि भरभराट यावी, आरोग्य त्यांचं चांगलं राहावं, ते निरोगी राहावे आणि त्यांना उदंड आयुष्य लाभावं असं आपल्याला वाटत असेल, त्यांना सगळ्यांना तुम्ही प्रेझेंट करू शकता. त्याचबरोबर स्वतःच्याही घरामध्ये ठेवू शकता. फक्त तुम्हाला ऑर्डर द्यायचे आणि त्या व्यक्तीचं नाव सांगायचं, एक तर तुमच्या स्वतःकरता किंवा त्या व्यक्तीकरता. निश्चितपणे पूर्णपणे सिद्ध करून हे आम्ही देऊ आणि त्याचा तुम्हाला 100% अनुभव येईल.
नक्कीच, खरंच खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं. आता दिवाळीच्या 5 दिवसामध्ये आपण पाहतो की अनेक घरांमध्ये पूजा अर्चा चालू असते आणि लक्ष्मी पूजनाला हे खूप महत्त्व आहे. आता लक्ष्मी पूजन आपण घरात करतो, घरामध्ये लक्ष्मी यावी अशी इच्छा प्रत्येकाची असते, पण त्याला परिपूर्णता यावी यासाठी मात्र मग काय करायला हवं? ॲस्ट्रॉलॉजीमध्ये काही मार्गदर्शन करू शकता का आपण?
मॅडम, दिवाळीमध्ये बघाल तर व्यावसायिक झालं किंवा कोणी म्हणजे की घरगुती पूजन करत असले तर लक्ष्मीपूजनाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि लक्ष्मीपूजन झालं की दिवाळी खऱ्या अर्थाने संपूनच जाते किंवा त्या दिवसामध्येच दिवाळी पूर्णपणे असते. आणि लक्ष्मीपूजन करत असताना जो तो आपल्या पद्धतीने चांगलंच लक्ष्मीचं पूजन करतो म्हणजे, परंतु लक्ष्मीच्या बाबतीमध्ये ना की लक्ष्मी आपल्याकडे फक्त दिवाळीलाच येते असं नाही, तर लक्ष्मी त्याच्यापुढे वारंवार आपल्याकडे येत राहते. पण दिवाळीमध्ये पूजलेली लक्ष्मी पण आपल्याकडे शिल्लक राहत नाही आणि येणारी लक्ष्मी पण आपल्याकडे जात नाही. म्हणतात ना की माझा योगक्षेम देव चालवतो, तर योगक्षेम म्हणजे योगाद्वारे आपल्याला लक्ष्मी येते, योगाद्वारे आपल्याला यश मिळतं, पण क्षेम म्हणजे ते टिकवता यायला पाहिजे, जे टिकवण्याकरता आपल्याकडे सामर्थ्य पाहिजे. तर ज्यावेळेला लक्ष्मीपूजन होतं त्या लक्ष्मीपूजनामध्ये हा योगक्षेम हा दोन्ही साधता यायला पाहिजे. म्हणजे क्षेम की ज्या ह्याच्याने लक्ष्मी टिकेल ते आपल्याकडे प्राप्त व्हायला पाहिजे. आणि त्याच्याकरता सर्वात चांगली गोष्ट कुठली असेल तर घुबड लक्ष्मी. जी घुबड लक्ष्मी येते, लक्ष्मीची प्रतिमा येते पूर्ण एक वितीची म्हणजे 9 इंचाची प्रतिमा येते आणि तिच्या बाजूला घुबड असतं. ही लक्ष्मी फार म्हणजे फार प्रसिद्ध आहे. आणि आमच्याकडची म्हणजे की आमच्या परंपरेमध्ये 350 वर्षामध्ये या लक्ष्मीच्या असंख्य प्रतिमा आम्ही दिलेल्या आहेत म्हणजे, आणि प्रत्येकाचा खूप चांगला अनुभव आहे. मी याच्यामधला अगदी एक मोजका अनुभवसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. परंतु लक्ष्मी जर परिपूर्णतेने तुम्हाला करायचं असेल, लक्ष्मीपूजन परिपूर्णतेने करायचं असेल तर 100% तुमच्याकरता घुबड लक्ष्मी प्राप्त करून घ्या. तुमच्या लक्ष्मीपूजनाची आम्ही पूर्णपणे पूजन करून तुम्हाला पाठवू. लक्ष्मीपूजनाच्या अगोदर पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता, जी तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. नाही तर कोजागिरी पौर्णिमेच्या ऑफर जरी तुम्ही आम्हाला दिलीत म्हणजे त्याच्या अगोदर जरी बुक केलीत तरी कोजागिरी पौर्णिमेला जे आमच्याकडे लक्ष्मीपूजन होतं, तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बघाल तर कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा लक्ष्मीपूजन का करावं याच्याबद्दल आम्ही सखोल माहिती सांगितलेली आहे. आमच्याकडे त्यावेळेला लक्ष्मीपूजन होतं त्याच्यातही आम्ही पूजन करतो आणि लक्ष्मीपूजनाला सुद्धा या लक्ष्मीचं पूजन करून प्रॉपरली तुमच्या नावाने संकल्प करून सिद्ध करून तुम्हाला दिली जाते. ती जर लक्ष्मीपूजनाला तुम्हाला लक्ष्मीपूजनात ठेवायची असेल तर ती अगोदर ऑर्डर करा. या पूजनाने तुमचं लक्ष्मीपूजन 100% परिपूर्ण होईल आणि तुमच्याकडे क्षेम प्राप्त होईल की तुमच्या आयुष्यभराकरता तुमच्याकडे येणारी लक्ष्मी आहे ती लक्ष्मी तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होईल.
नक्कीच. पण आता ही घुबड लक्ष्मी प्राप्त कशी करायची आणि थोडं घुबड लक्ष्मीच्या पूजनाच्या महत्वाविषयी अजून सांगाल का?
मॅडम, सर्वात पहिले ना की लक्ष्मीपूजन किंवा पूजनाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर पूजनामधले अनेक विधी आहेत. आता अनेक कार्यक्रम किंवा यूट्यूब चॅनलवर सगळेच प्रेक्षक बघत असतात, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की आता लक्ष्मी म्हटलं की कमळ काकडी वापरायची किंवा हे द्रव्य वापरायचं, तर या सगळ्या त्याचा एक ना बोलका अनुभव मी तुम्हाला सांगतो की वडिलांच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळेला वडील गादीवरती होते आणि मार्गदर्शन वगैरे करत होते तर वडिलांची भ्रमंती पण खूप असायची आणि आळंदीमधनं तुळशीच्या माळा आमच्या दुकानामध्ये कर्जतच्या मिळतात, तर आळंदीला ते तुळशीच्या माळा घ्यायला जायचे आणि वडिलांची खूप हौस की ते जाताना कर्जतचे आमच्या वडे प्रसिद्ध आहेत तर ते वडे वगैरे सगळं घेऊन जायचे त्या तिकडच्या लोकांना आणि भरपूर घेऊन जायचे म्हणजे. तर ते आवर्जून गेल्यानंतर 2 वडे घरी पाठवायचे त्यांच्या मिसेस करता, जे व्यापारी होते ते. आणि त्यांचे मिसेस दरवेळेला त्यांना म्हणायचे, अहो एवढं ते आणतात, त्यांना कधी घरी बोलवा. मग ते बाबांना म्हणले की अहो आमच्या घरी चला, मंडळींचे खूप आग्रह आहे, तुम्हाला घरी आणा. आणि बाबा अगदी निरपेक्ष गेले त्यांच्या घरी आणि घरी गेल्यानंतर बघितलं तर त्यांना जवळजवळ 4 मुलं, 1 मुलगी, 5 जणं आणि ते नवरा बायको, 7 जणांचा परिवार आणि घर म्हणजे अक्षरशः अशी पडवी होती म्हणजे.
ते गेले आनंदाने, बघितलं की तिकडे सगळं किचन वगैरे सगळं त्यांचं आहे, चहा वगैरे घेतला आणि त्या लोकांना खूप आनंद वाटला की आज ते आपल्या घरी आले बोलवल्यानंतर. पण वडील मनातून खूप दुःखी झाले, अरे इतका प्रामाणिक माणूस आहे, तुळशीची माळ विकतो, वैष्णवांची सेवा करतो, याची भरभराट व्हायला पाहिजे. पण दुकानामध्ये आले आणि त्यांना म्हटलं की पुढच्या वेळेला मी येतो ना, त्याच्या वेळेला बघा दिवाळी आहे, तुम्हाला दिवाळीमध्ये मी एक छान भेट आणतो म्हणून. आणि त्यांना सिद्ध केलेली घुबड लक्ष्मी त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला पूजन केलेली त्यांना नेऊन दिली आणि म्हणली फक्त पूजनामध्ये ठेवा म्हणून, बघा काय होतं ते. आणि ती मूर्ती पूजनामध्ये ठेवली आणि ज्या पडवीमध्ये ते राहत होते त्याच्या पाठीमागे मोठा वाडा होता. आता त्या कारकिर्दीमध्ये त्या मालकाने त्यांना सांगितलं की हा वाडा तुम्ही विकत घ्या, 12.5 लाख रुपये मला किंमत हवी आहे. ह्या लोकांची अक्षरशः 12,500 रुपये त्यांच्याकडे नसले एवढी ऐपत असेल, पण त्या माणसाने यांना ऑफर का दिली हा त्या घुबड लक्ष्मीलाच माहिती. त्यांनी त्यावेळेला म्हटलं की आता काय करायचं म्हणून मिसेसच्या माहेरी सांगून बघितलं की बाबा अशा अशा आळंदीत जागा मिळते, वाडा मिळतोय, अख्खा काय करायचं. त्याच वेळेला ते म्हटले की तुम्ही काही काळजी करू नका, नगरला आपली शेतीला भाव चांगला आहे, तिच्या वाटणीचं जे शेत आहे आम्ही विकून तुम्हाला पैसा करून देतो. त्यांनी जवळजवळ 8-8.5 लाख रुपये त्या शेताचे आणून दिले आणि त्यांनी तो वाडा विकत घेतला. जागा वाढल्याच्या नंतर पुढे व्यवसायही वाढवता आला, अनेक जण माळा बनवण्याकरता कारागीर ठेवण्यात आले आणि मग जागा व्यापक मिळाली, त्याच्यामुळे माल जास्त बनत गेला, माल जास्त मिळत गेली, त्यामुळे ऑर्डर चांगली मिळत गेली. आणि पुढे अक्षरशः 1-1.5 वर्षामध्ये त्यांची इतकी भरभराट झाली की खरोखर त्यांच्या पुढच्या पिढीने म्हणजे की त्यांचा ट्रेडमार्क करून जवळजवळ 20 ते 22 दुकानं बनवली. आज 20 ते 22 ठिकाणी सगळं पूजा साहित्य आणि हे सगळं त्यांचं जातं. त्यांच्या बघाल तर 20 ते 22 दुकानांमध्ये सुद्धा घुबड लक्ष्मी बाबांच्या हातची बसवलेली आहे आणि घरामध्ये सुद्धा बसवलेली आहे. तर हा अनुभव मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी घेतला आहे. माझ्या स्वतःच्या प्रॅक्टिसमध्ये एक पोस्टमन होतं, जे पोस्टमन रेग्युलर म्हणजे की सगळ्या मनी ऑर्डर असतील, माझी पत्र असतील, मला पत्र खूप येतात, प्रत्येक जणाचे फोन उचलले जात नाही, तर लोक मला पूर्णपणे लिहूनसुद्धा पाठवतात की या समस्या आहेत. तर तो पोस्टमनला फार कौतुक वाटायचं की यांना एवढी पत्र येतात, 20-20 22-22 पत्र येतात. मग एक दिवस त्यांनी चौकशी केली की तुम्ही काय काम करता वगैरे, मग ते सगळं समजलं. तर म्हणले मला काहीतरी वस्तू बनवून द्या म्हणून. तर मी त्यांना सांगितलं की थोडं थांबा, दिवाळीमध्ये तुम्हाला वस्तू देतो. आणि दिवाळीमध्ये मी त्यांना घुबड लक्ष्मी सिद्ध करून दिली, ती त्यांनी घरी पूजनामध्ये ठेवली. पुढे त्यांच्याकडे अत्तर ते कायम म्हणजे की त्यांना असं वाटलं की सगळे लोक आपल्याकडे अत्तर मागतात, तर आपण अत्तराचा व्यवसाय चालू करावा. त्यांनी अत्तर चालू केलं, मग त्याच्यानंतर उदबत्ती चालू केली. आज त्यांची स्वतःची 3 दुकानं आहेत म्हणजे, आणि ते स्वतःही मान्य करतात की खरोखरी ही घुबड लक्ष्मी जेव्हा मला प्राप्त झाली, माझ्या आयुष्याचा उद्धार त्याप्रमाणे झाला. तर त्याप्रमाणे ही वस्तू आहे की जी लक्ष्मीपूजनामध्ये पूजन केल्यानंतर परिपूर्णत्व प्राप्त होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिच्या बाजूला घुबड असल्यामुळे हिला जी लक्ष्मी म्हणजे रोज धन तुमच्याकडे जे येतं, समजा महिन्याचा पगार येत असेल किंवा रोजच्या माध्यमातून दुकानातून जे पैसे येत असेल, व्यवसायातून जे पैसे येत असेल, तुम्ही फक्त टच करून त्याच्यानंतर हे पैसे वापरायला घ्या. लक्ष्मीच्या मूर्तीला टच करा. ही मूर्ती तुम्ही गाभाऱ्यामध्ये म्हणजे तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. रेग्युलर हिला फक्त अत्तर लावणं खूप गरजेचं आहे म्हणजे, आणि पूर्णपणे स्वच्छ जागेवरती ठेवायला पाहिजे. का तर तुम्ही श्रीसुक्त ऐकाल, ज्या श्रीसुक्तामध्ये लक्ष्मींनी स्वतः सांगितलेलं की कलचित वसमे गृह आहे, म्हणजे मुलाच्या ज्या घरामध्ये राहते तर त्या मुलाच्या घरामध्ये राहते तर त्याच्याकडे स्वच्छता आहे म्हणून त्या मुलाकडे राहते. म्हणजे तर त्याप्रमाणे जर आपल्याला स्वच्छता जर आपण ठेवली तर निश्चितपणे आपल्याकडे लक्ष्मी राहील. याच्यावरती कराग्रे वसते लक्ष्मी म्हणून ETV याच्यावरती आपला म्हणजे यूट्यूब चॅनलला पूर्णपणे एपिसोड पण आहे, तुम्ही त्याचा पण पूर्णपणे अनुभव घेऊ शकता की त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगली माहिती याच्याबद्दलची आहे. तर तुम्ही लक्ष्मी स्वच्छ तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवा, फक्त रोजचं येणारं धन तिला स्पर्श करून मग वापरायला घ्या. तुम्हाला निश्चितपणे या गोष्टीचा चांगल्यापैकी फायदा होईल. आणि ज्या कारणाकरता म्हणजे की लक्ष्मीची तुमच्याकडे भरभराट होईल, एकदा पैसे तुमच्याकडे आले की बाकी सगळी समृद्धी 100% तुमच्याकडे येईल. आणि घुबड लक्ष्मी तुमचा आचार विचार पण चांगला ठेवेल, कुठेही पैशाचा अपव्यय होऊन देणार नाही, कुठेही तुमची व्यसनाधीनतामध्ये किंवा फसवणुकीमध्ये किंवा चुकीच्या मार्गामध्ये असे पैसे जाणार नाही. निश्चितपणे धन तुमच्याकडे चांगलं येईल, तसं धन चांगलं इन्व्हेस्ट पण होईल, तुमच्याकडे प्रॉपर्टी संपत्तीच्या स्वरूपामध्ये चांगल्यापैकी निर्माण होईल, सोन्याच्या स्वरूपामध्ये चांगल्यापैकी निर्माण होईल. आणि तुम्ही ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा आहे त्याच ठिकाणी तुमचे पैसे जातील. उगाचच कोणी तुम्हाला फसवायला आला आणि म्हणलं तुला लाखाचे 10 लाख करून देतो, तुमची इच्छाच होणार नाही त्या ठिकाणी पैसे टाकायची. अशा ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट कराल की लाखाचे तुमच्या 5 लाख 7 लाख होतील, पण ते खरोखरी चांगल्या मार्गाने होतील. या धनामुळे तुमचं निश्चितपणे कुळाचा उद्धार होईल, तुमची पुढची पिढी पण चांगली होईल आणि तुमचे श्राप आणि दोष पण पूर्णपणे निघून जातील. तर परिपूर्णता जी लक्ष्मीपूजनाची आहे ते खरोखरी घुबड लक्ष्मीमध्ये आहे. तुम्ही घुबड लक्ष्मी 100% या लक्ष्मीपूजनाला प्राप्त करून घ्या आणि तुमच्या पूजनामध्ये ठेवा.
अगदीच खरंच गुरुजी खूप छान मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे यंदाच्या दिवाळीत प्रत्येकाच्या घरी सुख शांती समृद्धी येईल यात काही शंका नाही. खरंच तुम्ही इथे आलात, मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
चला तर मग या कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. कुठे जाऊ नका, पाहत रहा Zee 24 तास.